Seemabhag news सामा.
Kognoli तालुका निपाणी येथील देवांश मनुष्य समाजसेवा निराधार वृद्धाश्रमात रिपब्लिकन पक्षाचे सीमा भागातील नेते बाजीराव कांबळे हंचनाळकर यांचा वाढदिवस शनिवारी दिनांक दहा रोजी अत्यंत साधेपणाने व समाज उपयोगी उपक्रमातून साजरा करण्यात आला. यावेळी Republican Party of India Athawale गटाचे कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष उत्तम कांबळे यांची प्रमुख उपस्थिती होती. वाढदिवसानिमित्त केक कापण्याऐवजी वृद्ध व अनाथांच्या सेवेत वेळ घालवणं, त्यांच्यासोबत जेवण करणं, संवाद साधणं व आपुलकीने विचारपूस करणं असा माणुसकीचा संदेश या उपक्रमातून देण्यात आला. यावेळी त्यांनी उपेक्षित लोकांना भोजनदान केलं. यावेळी जिल्हा अध्यक्ष उत्तम कांबळे यांनी वृद्धाश्रमातील आजी आजोबांशी मनमोकळा संवाद साधत त्यांच्या अडीअडचणी व गरजा जाणून घेतल्या. समाजातील निराधार उपेक्षित घटकांसाठी काम करणं हीच खरी समाजसेवा असून अशा उपक्रमातूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मानवतावादी विचारांना अभिवादन करता येतं, असं त्यांनी यावेळी सांगितलं. सीमाभागाचे नेते बाजीराव कांबळे हंचनाळकर यांनी आपल्या वाढदिवसाचं औचित्य साधून समाजातील वृद्ध व अनाथ घटकांसाठी केलेल्या या उपक्रमाबद्दल समाधान व्यक्त केले. वृद्ध व अनाथांचे आशीर्वाद हाच माझ्यासाठी खरा वाढदिवसाचा आनंद आहे, अशी भावना त्यांनी व्यक्त केली. या समाज उपयोगी उपक्रमामुळे परिसरात सकारात्मक संदेश गेला असून राजकारणासोबतच सामाजिक बांधिलकी जपणारे नेतृत्व असल्याची भावना नागरिकांमध्ये व्यक्त होत आहे. देवांश मनुष्य समाजसेवा संस्थेच्या कार्याचं उपस्थित मान्यवरांनी कौतुक केलं. या प्रसंगी प्राध्यापक श्रीधर दिंडेसर कागलकर, सचिन मोहिते, सिद्धार्थ कांबळे, कुमार कांबळे, दीपक माळी, नवनाथ शिंगे, सदाशिव माळी, परसू मधाळे, अशोक कांबळे, अनिल शिंगे, सतीश जारकीहोळी, आवृत्ती संघ सदस्य सदाशिव कांबळे, अमर दाभाडे, मिलन रुईकर, तानाजी कांबळे, सुनील चौंडाळे, कल्पना चौंडाळे, नाजुका कांबळे, चांदणी कांबळे, सुहास ढोबळे, दीपक शिंत्रे, नितीन राऊत यांच्यासह प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.